मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, एखादी कला आपल्याला शिकायची आहे, पण ती कला आपण शिकू शकत नाही. आपल्या अंतर्भूत किंवा अंतर्गत ती आपण करू शकत नाही. मित्रांनो, आपण ज्याही पद्धतीचे विचार करतो त्याच पद्धतीचे आपल्यासोबत घडत जाते आणि हे निश्चितच आहे. इतर व्यक्तींना आपण त्या त्या गोष्टी करताना पाहतो आणि बरेचदा आपल्याच बाबतीत आपण म्हणतो की ही गोष्ट त्या व्यक्ती सहजपणे करू शकतात आणि त्यांच्याकडे ती क्षमता आहे किंवा ती बॉर्न बिल्ड आहे किंवा लहानपणापासूनच ती त्यांना प्राप्त झालेली आहे किंवा त्यांना ती दैवी देणगी आहे. पण माझ्यात तसं नाही आहे आणि त्यामुळे मी ती गोष्ट करू शकत नाही. मित्रांनो, आपणच आपल्या विचारांची बांधणी करतो आणि खरे तर आपणच आपल्या कलेला एका घरामध्ये किंवा चार पिलरमध्ये बांधून टाकतो. नाही, मी करूच शकत नाही. मित्रांनो, या बाबतीत जर उदाहरण बघितलं, समजा 30-40 मधलं वय आहे आणि वाटतं की आता आपण नृत्याकडे वळायला पाहिजे, छान डान्स आपल्याला यायला पाहिजे आणि तो आपण शिकायला पाहिजे. पण बरेचदा आपण त्या कलेबाबतीत स्वतः संदर्भात विचार करतो की आतापर्यंत मी डान्स कधीही केलेला नाही आहे आणि इतर ज्या व्यक्ती समोर दिसतात त्यांच्यासारखं माझं लवचिक पण शरीर नाही आहे. आणि बरेचदा मित्रांबाबतीत आपण असं म्हणतो की त्यांना तर खूप आधीपासून जमते, म्हणजे मूळताच आहे किंवा जन्मजात त्यांना ती देणगी मिळालेली आहे. पण माझ्या बाबतीत तसं नाही किंवा मला तसं वाटलंही नाही किंवा ती गोष्ट करावीशी वाटली नाही. मित्रांनो, या संदर्भाने आपण आपली समजूत घालत असतो. म्हणजे या विचारांच्या भिंती ज्या आहेत त्या आपल्याभोवती आपण गुंडाळत असतो आणि हा विचार बरेचदा आपल्या बाबतीत आपण बोलून दाखवत असतो. एकीकडे ती कला शिकायची आहे, पण या विचारांची वारंवार गुंफण झाल्यामुळे या एक दोनदा केलेल्या विचाराला आपल्या वास्तविक जीवनामध्ये उतरू देत नाही. हो मित्रांनो, असेच आहे. आपण जी आपल्याभोवती विचारांची गुंफण केलेली आहे की या या गोष्टी असल्यामुळे मी ही कला अवगत करू शकत नाही, तर आपण क्वचितच केलेला विचार आपल्या संदर्भामध्ये की मला डान्स शिकायचा आहे, मला नृत्य करायचं आहे, तर ही आधीची विचारांची गुंफण जी आहे तर ही गुंफणच आपल्याला ती कला पाहिजे ती कला शिकू देत नाही. मित्रांनो, जीवनाचे परीक्षण करून बघा. अशा संदर्भाने आपण विचार करत असतो आणि पाहिजे ती कला आपण याच विचारामुळे, अशाच विचारांच्या भिंतीमुळे ती कला अवगत करू शकत नाही. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी, यशस्वी करूया.